मी बसतो. मित्रांनो, जय भीम, जय शिवराय. आज आम्ही चाललोय, गावाला आलोय. आज आम्ही चाललोय प्रफुल्ल वगैरे मी आम्ही आज चाललोय देवाच्या डोंगरावर. अगर प्रफुल्ल निघालाय, आपली इकडं गाडी पण निघाली.
Bye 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 bye.
प्रफुल्ल परत आपली बाय सगळ्यांना इकडे आपली गाडीत. आज्ञा हाय बाय ऐकू आलं मला. आज्ञाने आस्था बसले तयार होऊन. तर इकडून आता आपण पम्याकांची गाडी घेऊन जाणार देवाच्या डोंगरावर. इकडं आपली गावातली पोरं क्रिकेट आहे. स्वप्नील, तर चला आता गाडीत बसून आपण जाऊया डायरेक्ट देवाच्या डोंगरावर भेटूया.
विचार येतोय काय? आवाज आहे?
कुठं आहे तो?
हा इथे आहे बघ. उभे उभे नाही येतील कधी.
बस.
नाही, विचार येतोय का स्वप्नील?
नको खेळतायत ना परत.
अरे हे कोण? अरे उघड ना.
अरे असं
माटे इथं होतं ना आता.
अरे बघ कसा बसलोय.
टायमावरती पोचायचं आहेस बोलतो. काय ग?
जरा पुढं मागो, पुढं मागो.
हा
जायचं आहे आपल्याला
हा
हे शेळ्या गॉड.
रात्री शिरसाडी.
कुठे?
अरे तू कुठं- माझं का नाही? अरे आपण ते निमंत्रण पत्रक जामग्यात द्यायला.
आता राहू दे ती.
जाऊ दे ते देऊ ते पा पाठ.
अरे
रस्ता रस्ता खराब आहे.
अरे जाईल तिथून लवकर जाऊ.
जाऊया मग
ए सूरज,
हो हो पंधरा वीस मिनिट.
दिसतो आम्ही सगळे चालू केलेलं की नाही. तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय. गाडी वगैरे आपली चालू झाली. तर आपल्यासोबत आहे सगळे आपले पिंट्या, सुजल, सार्थक, सगळी पब्लिक.
झाला का व्हॉट्सअप? व्हॉट्सअप नाही झालाय.
आपलं शया आहे इकडं, आपला प्रफुल्लदा, आज्ञा, आस्था, आप्पा, मंदारदा वगैरे पुढे आहेत.
आणि अर्थ
आणि आर्ता पण हाय करते ती बघा, हाय करते असं सगळ्यांना.
हो. सार्थकला बोला अगोदर ठरव काय बोलायचं.
सार्थकच्या हो, सार्थक तर काय बोलत नाही असं पण.
काय आलं रे?
काय आलं?
सार्थक काय इकडे पुढं पिसाळलाय तो, पिसाळलाय.
सूरजला काय आलं पहिलं बघ.
आणि डायरेक्ट भेटूया, डायरेक्ट देवाच्या डोंगरावर भेटूया असं नाही.
कशा काय
मध्ये मध्ये जर आपले शॉर्ट होतीलच जरा.
कधी आटपलो?
हे सार्थक बोल ना, मी कॅमेरा सांभाळीन, बोल कर ब्लॉग बोल.
का बोलू मी? मला करायचंच नाही तो ब्लॉग.
सार्थक सगळं तयारी चालू आहे इकडे.
शॉप लॉक करून टाक.
जाऊ पाठवला जाऊ मग त्या चॅनल.
ट्रॅक माईक चार्जर घ्यायलाच लागतो ना.
चार्जर घ्यायला
चार्जर नाही भेटत आता.
माझा मित्राने घेतला चाळीस हजार.
मला वाटतं नाही चार्जर. आमचा हे आहे ना I T manager, I T manager चका त्याला चकाला चका माहिती आहे त्याला?
ते असं असं करत आहे असं. देवाचा डोंगर.
सायकलनी असं साईडने सायकलला आणि
काय नाही येत मग घरात.
देवाचा डोंगर.
मग त्याच्याशी बहेस डॅशबोर्डवरचा भागडा मोबाईल उचलला.
माझ्यावर का माझ्यावर का
खिडकी चालू ठेवला नव्हती.
तो एक सार्थक आपण एका माणसाला टार्गेट करतो.
मेवना होता समीर.
तुझा अनुभव.
काय
शपथ हो. खास आपल्या मित्रांनो सूर्यास्त बघायला जायचंय आपल्या वरती. मी सूर्यास्त भेटला पाहिजे. आणि इकडं मी दिसतोय.
काय बोलतो
हा काय मी तुला आहे बघा इकडं आहे. आता मित्रांनो आम्ही आलोय देवाच्या डोंगराच्या इथं पायथ्याशी, म्हणजे मंदिर आपलं आहे वरती. आता मी सगळेजण उतरलोय बघा. सूर्य अजून मावळलाय नाही होते.
अरे ते बाईचे पाणी वगैरे, त्याच्यात केक आहे.
यांची सगळ्यांची तयारी आहे जरा फोटो बिटो काढायची सगळे. इकडे तर हे बघा बाटी आपला नजारा. इकडं आता आम्हाला मला पण आयडिया नाही नक्की कुठं काय आहे.
नाही तिकडे बघा.
तू तू ब्लॉगिंग साठी
तो बघ प्रफुल्ल फुल पोज मध्ये.
वर का पलतो?
इकडे पांडे इकडे असता. हे बघ इकडे आपला सनसेट. इकडे यांचा फोटो काय जात.
आपलं मंदिरात आलो एवढं. कुठलं आहे बघा देवाचा डोंगर इकडं कुठं आहे हे पूर्ण देवाच्या डोंगराची वस्ती आहे इकडे बघा. पूर्ण माणसं राहतात. हे आपली ग्रुप सगळा बघा. हा शपथ क्रिएटिव्हिटी बघा इकडे, क्रिएटिव्ह बघा.
थांब थांब जरा, फोन सेट करू दे.
नाही बघा बघा मी बरोबर घेतो ह्याच्यात बघा
अजून वर, अजून वर घे.
क्रिएटिव्हिटी बघा.
त्याला हे.
मंदिर आहे अं, महादेवाची पिंड आहे इकडं आतमध्ये. इकडे घंटी आहे. इकडून पाहू शकता हे आपल्याला ह्या साईडला आपले तीन तालुके भेटतात. एक इकडं अं, दापोली, मंडणगड आणि खेड ह्या साईडला. हे बघा इकडून.